वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्म गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. कर्पूर गौरा करुणा अवतार संसार सारं भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदयारविंदे भवानी सहित नमामि. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सर्व मंगल मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ओम भूर्भुव स्वाहा तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यधीमहि धियो यो न प्रचोदयात्. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. ओम त्र्यंबके यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनं मृत्युर्मुक्षीयमामृताम्यहम्. कैलासराणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू बहुदुःखहारी तुझविन शंभो मज कोण तारी एकांती रे गिरिराज स्वामी. नमस्कार, मी सुनीता. स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हा सर्वांना सुखाचा, आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज मला भरपूर कामं आहेत आणि काय कामं आहेत ती तर मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. तर बघा, इकडे माझी मस्त अशी देवपूजा करून झाली आहे आणि सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली की घरातलं वातावरण अगदी खूप छान होतं, मन प्रसन्न होतं. आणि त्यानंतरच मी सुद्धा नाश्ता करते. सकाळी सकाळी देवपूजा करून घेतली की सगळं काम आटोपल्यासारखं वाटतं. आणि इकडे बघा, आमच्या यांना कणगीतील धान्य काढायला लावले आहे, कारण जुने धान्य किती आहे याचा अंदाज कणगीत येत नाही. दु जुनं धान्य चैत्राच्या महिन्यात कडक ऊन असतं आणि एक किंवा दोन ऊनं दिली की राहिलेलं जुनं धान्यसुद्धा भरपूर दिवस टिकतं, त्याला किडे होत नाहीत, आळ्या होत नाहीत. आणि नवीन धान्य घ्यायला लागेल की नाही याचासुद्धा अंदाज येतो. आणि आमचे हे नेहमीच मला कामात मदत करतात. मी सुद्धा रानातली कामं करते, त्यामुळे मला एकटीला घरातलं रानातलं काम करायला लोड पडतं, म्हणून हे घरातील कामं बरीचशी करू लागतात. आणि आम्ही दरवर्षी नवीन धान्य स्वच्छ करून चाळून दोन ते तीन ऊन देऊन थंड करून नंतर मग कणगीमध्ये भरून ठेवतो आणि मेडिकलमध्ये मिळणाऱ्या पुड्या आम्ही धान्यामध्ये ठेवतो. त्यामुळे धान्याला अजिबातसुद्धा किडे आळ्या होत नाहीत. वर्षभर धान्य छान राहते. वर्षानंतर पुन्हा चैत्राच्या महिन्यात उरलेले धान्य काढायचे आणि असे पुन्हा उन्हामध्ये घालायचे आणि जास्तीचे धान्य असेल तर पुन्हा याच्यामध्ये पुड्या ठेवायच्या. त्यानंतर पुन्हा एक वर्षभर धान्याला काहीच होत नाही. तर त्या पुड्या कोणत्या आहेत हे मी तुम्हाला धान्य भरल्यानंतर धान्यामध्ये पुड्या ठेवताना दाखवेनच. आणि आज रानातसुद्धा जायचं आहे, कारण रानामध्ये आमची पपईची बाग आहे. आणि पपया तोडायला दोन गडी आहेत व आम्ही घरचे सर्वजण आहोत. पपया तोडून पुसून पेपरमध्ये गुंडाळून मार्केटला पाठवायला लागतात. त्यामुळे सकाळी सकाळी कामाची धावपळ चालू आहे. मी घरातली कामं आवरत आहे आणि आमच्या यांना कडक ऊन आहे म्हणून धान्य कणगीतून उपसून उन्हामध्ये घालायला लावलं होतं. आता ते गेले आहेत रानात गडी आणायला आणि आता मी सुद्धा जाणार आहे. तर आमच्या काळूला खायला घातलं आहे. परत मग दिवसभर काळूला खायला कोण घालायचं, काळू उपाशी राहील. बघा, काळूला खायला घातलंय पण काळू काही खायना झालाय. आता मी नसल्यामुळे दुसरी कुत्री येऊन खाऊन जातील की काय याची शंका आहे, पण रानातसुद्धा गेलं पाहिजे. अर्धा एकर पपईची बाग आहे आणि पंधरा दिवस झाले पपई तोडली नव्हती, त्यामुळे मालसुद्धा भरपूर घावला आहे. आणि आता गड्यांनी आणि आमच्या यांनी माल तोडून ठेवला आहे. मी, माझ्या बहिणीच्या मुली आणि माझे लहान दीर म्हणजे माझे मेहुणेच आहेत, आम्ही पपया गुंडळत आहे. अगोदरसुद्धा आम्ही सर्वांनी मिळून पपया गुंडाळल्या आणि आता चार वाजून गेले आहेत, त्यामुळे पपईचे वजन करायचे चालले आहे. गडी वजन करत आहेत आणि एका जाग्यावर नेऊन ठेवत आहेत. एका जाग्यावर नेऊन ठेवलं की गाडी आल्यानंतर भरायला बरं पडतं, कारण गडी त्यांचं टायमिंग झालं की थांबत नाहीत, गडी निघून जातात. आणि त्यानंतर मग आमच्या यांना आणि दिरांनाच पपई भरायला यावं लागतं. आमच्या भैयाला मीटिंग असते, संध्याकाळी सात ते दहा मीटिंग असते, त्यामुळे भैया काही पपई भरायला येऊ शकत नाही. कमीत कमी दीड टन माल आहे.
आठ दिवसाला जर पपई तोडली तर एक टनभर किंवा टनापेक्षा थोडासा कमी माल घावतो, पण बरेच दिवस झाले पपई तोडली नाही, त्यामुळे भरपूर माल घावला आहे आणि अजूनसुद्धा माल तोडायचा राहिला आहे.
मोबाईल बंद करून ठेव, नाही तर त्याची बॅटरी
आता परत केव्हा गाडी असेल तेव्हा राहिलेला माल तोडायचा आहे. यंदा पपईला दर बरा आहे, त्यामुळे पैसे चांगले झाले.
आणि पिशवी नेऊन ठेव बाया तिकडं अडकवून मग.
वर्ष झालं आम्ही ही बाग ठेवली आहे. रानातून घरी यायला साडेसहा वाजले आणि हातपाय तोंड धुवून देवाला दिवाबत्ती केली. त्यानंतर अंगणात तुळशीत सुद्धा दिवा लावला आहे. दारासमोर तुळशी वृंदावन असलं आणि असा तिन्ही सांजेला तुळशी वृंदावनात दिवा लावला की दाराचे अंगण छान दिसते. नंतर इथे बाहेरच अंगणात शंभू महादेवांची पिंड आहे आणि शंभू महादेवांच्या पिंडीसमोर सुद्धा दिवा लावला आहे. मी महादेव भक्त आहे, त्यामुळे मी इथे पिंडीचे पूजन केले आहे. ही पाषाणाची पिंड आहे, ही देव्हाऱ्यात पूजत नाहीत म्हणून मी अशी बाहेर अंगणामध्ये एका कोपऱ्यात याचे पूजन केले आहे. आणि मी रोज सकाळी पिंडीला पाणी व अगरबत्ती दिवा लावते, संध्याकाळी सुद्धा दिवा लावते. तर आता साडेसात वाजून गेले आहेत आणि माझा भाताचा कुकर झाला आहे. दोन भाकरी केल्या आहेत आणि गवारीची शेंग करत आहे. सकाळी मला माहीत होतं की रानातनं यायला उशीर होईल म्हणून मी कालवण जास्त करून ठेवलं होतं आणि आमचा भैया रात्री फक्त भात खातो, त्यामुळे दोघांच्यासाठी आणि आमच्या काळूसाठी अशा दोन भाकरी आणि गवारीची शेंग करत आहे. रानातून आल्यानंतर स्वयंपाक करायचा सुद्धा खूप कंटाळा येतो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलला याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. तर ताईंनो, दादांनो, तुम्ही माझे व्हिडिओ बघता, कमेंट पण करता, पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तुम्हाला माझे व्हिडिओ नक्कीच आवडतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. तर बघा, आमचा काळू शेजारच्या पडक्या घराच्या पत्र्यावर चढून बसलाय. आज दिवसभर त्याला बांधून ठेवलं होतं, घरी कोणीच नव्हतं, त्यामुळे आम्ही रानातून घरी आलो की त्याने कालवा करायला सुरुवात केली आणि सोडलं की असा पत्र्यावर जाऊन येणाऱ्या जाणाऱ्यांच्यावर भुंकत असतो. रात्रभर पत्र्यावर नाचतो. आणि आमच्या घराचा जिनासुद्धा बाहेरून आहे, जिन्यावरून सुद्धा वर स्लॅबवर जातो. आमचा भैया वर स्लॅबवर झोपतो.
त्याला इकडून तिकडून फिरून भुंकून कंटाळा आला की तो स्लॅबवर जातो आणि भैया शेजारीच झोपतो.
ये तिथनं उतारतय सोय.
खाली ये म्हटलं तर बघा खालीसुद्धा येत नाही.
तिकडून जा. जा तिकडून.
मी किती बोलवते पण येणार नाही आणि असाच पत्र्यावर नाचत बसणार.
जा तिकडून. तिकडून उतर, पडशील इथं. जा जा.
त्याचं खाऊन पिऊन झालं आहे, आता झोपायचं टायमिंग झालं आहे.
जा पळ. जा.
मी जाते म्हणजे तो खाली येईल. तर बघा मी आत आली की तो खाली आला. बस तिथं, बस बस. बसाय टाकलंय सगळं, इसकुडून टाकून दिलंय. या बस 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 तिथं बस बस, ये जाऊ बस बस. हां बसा, बसा. शान ग बाळ माझं, बसा.